आपण मागच्या व्हिडिओमध्ये तथागत गौतम बुद्धाचे कुळ आणि बुद्धांचे पूर्वज हे पाहिले. आज आपण गौतम बुद्धाचा जन्म कसा झाला त्याबद्दल आपण चर्चा करणार आहेत. गौतम बुद्धाचा जन्म, सिद्धार्थ गौतमाचा जन्म शुद्धोधनाच्या घरी झाला आणि ग्रीष्म ऋतूच्या मध्यात म्हणजे आषाढी महिन्यात शाक्यांची एक परंपरा होती की आपण वर्षोत्सव साजरा करायचा आणि शाक्यांचे सर्व जनता, शाक्य कुलातली सर्वजण ते वर्षोत्सव अगदी आनंदाने साजरा करायचा आणि त्याबरोबर राजकर्त्या कुटुंबातील सदस्यही त्यामध्ये भाग घेत असायचे. आणि तसं साधारणपणे हा वर्षोत्सवाचा कार्यक्रम 7 दिवस चालायचा आणि त्यामध्ये हे राज्यकर्त्याचे सदस्यसुद्धा सहभागी व्हायचे. मग 7 दिवसाच्या वर्षोत्सवामध्ये सर्व आनंदाने हा उत्सव साजरा करत असताना त्या प्रसंगी महामायाने म्हणजे गौतम बुद्धाच्या मातेने हा वर्षोत्सवाचा जो कार्यक्रम आहे तो अगदी थाटामाटात पुष्पगंध सहित आमोद प्रमोदाने साजरा करण्याचे ठरवले. परंतु सर्व सुखसोयी असताना त्या वर्षोत्सवाच्या कार्यक्रमात फक्त मादक द्रव्य सेवन करण्यासाठी बंदी होती. मग 7व्या दिवशी प्रातःकाळी म्हणजे सकाळी महामायाने काय केले, सुगंधी पुष्पाने सुगंधी जलाने स्नान केले. तिने 4 लाख कार्षापण मुद्रा दान केल्या आणि तिने स्वतःला मौल्यवान आभूषणाने अलंकृत केले. म्हणजे आपण म्हणत नाहीत का एका प्रोग्रामला महिला कशा नटून थटून जातात, तशा प्रकारे त्यांनी मौल्यवान आभूषण, दागदागिने, वस्त्र परिधान केले आणि तिने स्वेच्छेने भोजन ग्रहण केले. तिने व्रत घेतले आणि त्यानंतर त्यांनी राजमहालातील सुंदर सुशोभित शयन मंदिरी शयनासाठी गेले.
महामाया शयनमंदिरी गेल्याच्या नंतर त्या रात्री शुद्धोधन आणि महामाया यांचा सहवास घडला आणि त्यातून महामायाला गर्भधारणा झाली. राजसी शय्येवर तिला गाढ निद्रा आली. तिला निद्रेत एक स्वप्न पडलं. महामायाला काय झालं, एक स्वप्न पडलं. स्वप्नात तिला असं दिसलं की ते जे चार लोकपाल आहेत, लोकपालाने तिला निद्रिस्त स्थितीत उचलले आणि हिमालयाच्या एका सपाट भूमीवर मोठ्या शालवृक्षाच्या छायेत आणून ठेवले आणि ते सर्व एका बाजूला उभे राहिले. त्यानंतर त्या चार लोकपालाच्या गृहिणी आल्या आणि त्या ठिकाणी आल्या आणि तिला मानस सरोवराकडे नेले. त्यांनी तिला न्हाऊ घातले, तिला स्वच्छ वस्त्र परिधान करण्यास दिली, तिला सुगंधी द्रव्य आणि तिला त्यांनी पुष्पांनी अलंकृत केले. जणू महामाया एखाद्या दिव्यात्म्याच्या स्वागतासाठी सज्ज आहे अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर सुमेध नावाचा एक बोधिसत्व महामायापुढे उपस्थित झाला आणि म्हणाला, या पृथ्वी तलावर माझा शेवटचा जन्म घेण्याचा मी निर्णय घेतलेला आहे आणि महामाया, मग काय तू माझी माता होशील? दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी महामायाने शुद्धोधनाला आपले स्वप्न सांगितले. हे असे जे स्वप्न पडले ते महामायाने काय केले, आपल्या पतीना राजांना, शुद्धोधना राजांना हे स्वप्न सांगितले. या स्वप्नाचा अर्थ कसा लावावा हे शुद्धोधनाला समजले नाही, म्हणून त्यांनी स्वप्नविद्येत प्रवीण असलेल्या 8 ब्राह्मणांना आमंत्रित केले. हे 8 ब्राह्मण म्हणजे राम, ध्वज, मंत्री, यन्न, सुयम, सुयोग आणि सुदत्त हे होत. त्या ब्राह्मणांच्या स्वागतासाठी वाटेवर पुष्पवृष्टी केली, त्यांच्यासाठी उच्च आसने मांडली. शुद्धोधनाने त्या ब्राह्मणांची दानपात्रे सोन्यात चांदीने भरली. द्रुत मधु शर्करा मिश्रित दूध शिजविलेल्या उत्तम प्रतीचे भाताचे भोजन त्यांना दिले. शुद्धोधनाने त्यांना वस्त्र, प्रावरणे व ताम्रवर्णी गायी दान दिल्या. जेव्हा ब्राह्मण संतुष्ट झाले तेव्हा शुद्धोधनाने महामायेचे स्वप्न त्यांना सांगितले व त्याचा अर्थ कथन करण्यास विनंती केली. ब्राह्मण म्हणाले, चिंता करू नये राजे, चिंता करू नये, तुम्हाला पुत्ररत्न प्राप्त होईल. त्याने गृहस्थी जीवन जर स्वीकारले त्यावेळी त्यांना काय सांगितलं, तुम्हाला पुत्ररत्न प्राप्त होईल आणि त्याने त्या पुत्राने गृहस्थी जीवन जर स्वीकारले तो चक्रवर्ती राजा होईल आणि ग्रहत्याग करून संन्यासाचे जीवन जगण्याचा निर्धार केला तर तो बुद्ध होईल. लोकांना अज्ञान आणि अंधकारातून मुक्त करणारा तो बुद्ध होईल, असं त्या ब्राह्मणाने त्या स्वप्नाचा अर्थ त्यांना सांगितला. तेलाने काठोकाठ भरलेले पात्र धारण करावे त्याप्रमाणे महामायेने बोधिसत्वाला 10 महिने आपल्या गर्भात धारण केले. जसा तिचा प्रसव काळ जवळ येऊ लागला तशी तिने प्रसूतीसाठी आपल्या माहेरी मातापित्याकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली. आपल्या पतीला उद्देशून ती म्हणाली, मी माझ्या पित्याकडे देवदह येथे जाऊ इच्छिते. मग तुला माहीत आहे की तुझी इच्छा मला प्रमाण आहे. शुद्धोधनाने लगेच संमती दिली. तिला सुवर्णाच्या पालखीत बसवून वाहक सेवक मोठा लवाजमा तिच्यासोबत देऊन तिला पितृगृही रवानगी केली. महामायाच्या देवदहाच्या वाट्यावर शालवृक्षाचे एक सुंदर वनोद्यान होते. या वनोद्यानात विविध प्रकारच्या पुष्पादित व पुष्पविहिरीत अशा वृक्षराजी होत्या. अगदी वेली सगळ्या गजबजून गेल्या त्या फुलांनी. आणि हे वन लुंबिनी वन या नावाने प्रसिद्ध आहे. जशी महामायाची पालखी वनातून जाऊ लागली तसे लुंबिनी वन हे दिव्य व चित्रलता वनासारखे किंवा एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी उभारलेल्या सालंकृत शामियान्यासारखे दिसू लागले, तसे भासू लागले. वनातील वृक्षराजी खालपासून वरपर्यंत फल पुष्पांनी भरगच्च भरलेली होती. असंख्य विविध रंगी मधमाशा विभिन्न स्वरांनी गुंजारव करीत होत्या. विविध पाखरांचे थवे मधुर गान गात होते. असं आनंदाचं वातावरण त्या बागेमध्ये होतं, लुंबिनी वनामध्ये. आणि हे मोहक दृश्य पाहून या रम्य वनात थोडा वेळ थांबून वनक्रीडा करावी असे महामायाच्या मनात आले. तिने वाहकांना पालखी शालवनात उतरण्यास सांगितले व प्रतीक्षा करण्याचे आज्ञा केली. प्रतीक्षा करणे म्हणजे थोडं थांबा, आपण इथे थांबू जरा, वन क्रीडा करायची माझी इच्छा आहे, तरी तुम्ही थांबा. महामाया पालखीतून उतरली आणि एका भव्य शाल वृक्षाकडे गेली. मंद मंद सुगंधित वारा वाहत होता.
आणि वृक्षाच्या शाखा खालीवर झुलत होत्या. शाखा म्हणजे फांद्या. त्या वृक्षाच्या फांद्या खालीवर झुलत होत्या. महामायाला त्या वृक्षाची झुलणारी एक शाखा म्हणजे एक फांदी पकडण्याची इच्छा झाली. संयमाने त्या वृक्षाची एक शाखा मायेच्या हाती येईल, सहज येऊ शकेल एवढी खाली आली आणि मायेने टाचा उंचावून ती शाखा धरली. शाखेने त्वरित झोका घेतला. त्याचबरोबर महामायाही एकाएकी वर उचलली गेली. या आघाताने महामायेला प्रसववेदना होऊ लागल्या. शालवृक्षाची शाखा म्हणजे ते फांदी हाती असतानाच महामायेने उभ्या उभ्यानेच पुत्राला जन्म दिला. पुत्राचा जन्म ख्रिस्तपूर्व म्हणजे इसवी सनापूर्व 563 साली वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी झाला. शुद्धोधन आणि महामायाचा विवाह होऊन बरेच वर्ष लोटली होती, परंतु त्यांना संतती नव्हती. जेव्हा त्यांना पुत्र प्राप्त झाले तेव्हा शुद्धोधन आणि त्यांचे कुटुंब समस्त शाक्यांनी पुत्रजन्माचा सोहळा मोठा आनंदाने थाटामाटात साजरा केला. आणि पुत्र जन्मसमयी कपिलवस्तूवर म्हणजे कपिलवस्तू राजधानीवर राज्य करण्याची शुद्धोधनाची पाळी होती. म्हणून शुद्धोधन हा राजा होता. अर्थातच स्वाभाविक आहे, त्याला झालेल्या पुत्राला राजपुत्र म्हणून संबोधू लागले. अशा प्रकारे महामायेच्या पोटी तथागत सिद्धार्थ गौतमाचा जन्म वैशाखी पौर्णिमेला इसवी सन पूर्व 563 साली झाला. हे आपणाला माहीत असावे. आपण आज इथंच थांबू. आता पुढचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहण्यात येईल. धन्यवाद.